माझी चांगली संस्कारी बायको लहान मुलांना संस्कार वर्ग शिकवायची, सोबतच ती लोकांच्या समस्यावर टोटके उपाय देखील सांगत होती. परंतु जेव्हा तिच्यावर अंत्यसंस्कार केले गेले तेव्हा अंत्यसंस्काराच्या वेळेला खूप विचित्र अशी घटना घडली. अंत्यसंस्काराच्या वेळेला चिता जळताना एक वेगळ्याच प्रकारचा विस्फोट असा घडला होता. जमलेले लोक विचारत होते की तुमच्या बायकोने असं कोणतं पाप केलं आहे की ज्यामुळे हे असं काहीतरी विचित्र घडत आहे. मी माझ्या सासूला आणि मेहुणीला या बाबतीत विचारलं तेव्हा माझी मेहुणी रडत रडत मला तिच्या खोलीत घेऊन गेली आणि खोलीचा दरवाजा बंद करून तिने मला एक अशी गोष्ट दाखवली ज्यामुळे माझ्या पायाखालील जमीनच सरकली. कारण की माझी बायको माझ्या लग्नाला 6 वर्ष झाली होती आणि माझी बायको दिसायला खूपच सुंदर आणि संस्कारी मुलगी होती. त्या 6 वर्षांच्या संसारामध्ये तिने मला कधीच तक्रार करण्याची संधी दिली नव्हती. माझी बायको टोटके समस्या यामध्ये पारंगत होती आणि लग्नाच्या आधी तिने 100 मुलांचे संस्कार वर्ग घेतले होते. त्यामुळे मी याचाच विचार करून खूप खुश व्हायचो की माझ्या बायकोला होणारं हे मूल खूपच संस्कारी असेल आणि ती आमच्या होणाऱ्या मुलाला खूप चांगले संस्कार देईल, त्याचा खूप चांगला सांभाळ करेल. आम्हा दोघा नवरा बायकोंना लहान मुलांची खूप आवड होती, परंतु लग्नाला एवढी वर्ष होऊन देखील आम्हाला काहीच मूलबाळ झालं नाही. आता मी थोडा उदास राहू लागलो आणि अशा वेळेला तर बायकांची स्वतःची हिंमत हरते, ती उदास होते. परंतु माझी बायको तिची उदासी, तिचं दुःख मला दाखवत नव्हती आणि अगदी संयमाने ती वेळ निभावून नेत होती. मग लग्नाच्या एवढ्या वर्षांनंतर देवाने आमच्या पदरात फळ टाकलं. आम्हाला एक गोड बातमी मिळाली. माझी बायको गरोदर होती. त्या दिवसांमध्ये मी खूप खुश होतो आणि माझ्या बायकोची खूप काळजी घ्यायचो, कारण की डॉक्टरांचं म्हणणं होतं की माझ्या बायकोला आरामाची खूप गरज आहे. मी माझ्या बायकोला पलंगावरून खाली पाय देखील ठेवू देत नव्हतो. आमच्या इतक्या साऱ्या प्रार्थनांनंतर देवाने आम्हाला एक तंदुरुस्त आणि गोड बाळ दिलं होतं. परंतु मूल जन्माला आल्यानंतर माझ्या बायकोची तब्येत अचानकच खराब होऊ लागली. मी तर असा कधीच विचार केला नव्हता की मूल जन्माला आल्यानंतर मी लगेचच माझ्या बायकोला गमावून बसेन. माझ्या बायकोच्या तब्येतीचं ऐकून मी देवाकडे तिच्या आयुष्याची भीक मागितली, परंतु देवाने माझी प्रार्थना स्वीकारली नाही आणि माझी बायको देवाघरी गेली. मी खूपच दुःखी होतो. माझे सर्व नातेवाईक माझं सांत्वन करत होते, मला धीर देत होते आणि मी मात्र दुःखामध्ये एका कोपऱ्यात बसून होतो. बायकोवर अंत्यसंस्कार करण्यासाठी जेव्हा आम्ही स्मशानभूमीवर पोहोचलो तेव्हा आभाळामध्ये एकच ढग दाटले होते आणि दिवसाच्या वेळेला देखील असं वाटत होतं जणू काही रात्रच झाली आहे. जसं माझ्या बायकोवर अंत्यसंस्कार झाले, खूप जोराचा पाऊस पडू लागला आणि असा जोरदार वारा सुरू झाला की ज्यामुळे सगळेच लोक हैराण झाले. मला असं वाटत होतं जणू काही निसर्गाला देखील माझ्या बायकोच्या मृत्यूचं दुःख झालं आहे. रात्रीपर्यंत खूपच जोरदार वारा चालू होता. माझं मूल तोपर्यंत माझ्या बायकोच्या घरातल्यांनी सांभाळलं होतं आणि ते देखील लोक माझ्याच घरी राहिले होते.
त्यामुळे मला देखील मुलाची काही काळजी नव्हती आणि मी माझ्या खोलीत बसून माझ्या बायकोच्या आठवणीत रडत होतो. असंच बायकोच्या आठवणीत रडता रडता मला झोप लागली आणि सकाळी मी एक स्वप्न बघितलं की माझी मेलेली बायको खूप रडत आहे. माझ्या बायकोला असं रडताना पाहून मला खूपच वाईट वाटलं आणि मग नेमकं त्याच वेळेला मला जाग आली. बाहेरचा पाऊस आणि वारा आता थांबला होता आणि आभाळ देखील स्वच्छ झालं होतं. आता ते स्वप्न मला खूपच हैराण करत होतं. मी नेहमीच माझ्या बायकोला हसताना आनंदात असं पाहिलं होतं. तिचं हे असं रडणं, तिचं असं स्वप्नात येऊन रडणं यामुळे मी देखील खूपच घाबरत होतो. मी घड्याळात वेळ पाहिली. सकाळचे 6 वाजले होते. मी माझं सगळं आवरलं आणि मग बायकोच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना करू लागलो. तसं तर मला पूर्ण खात्री होती की माझ्या संस्कारी आणि चांगल्या बायकोच्या आत्म्याला देव नक्की शांती मिळवून देईल. मी त्यानंतर खोलीच्या बाहेर डोकावून पाहिलं तेव्हा सर्व लोक त्यांचं त्यांचं आवरण्यात मग्न होते. मी माझ्या मुलाबद्दल विचारलं तेव्हा माझ्या बायकोच्या भावाने आमचं मूल माझ्याजवळ आणून दिलं. तो शांतपणे झोपला होता. मी देखील निर्धास्त झालो आणि कितीतरी वेळ माझ्या मुलाला कुशीत घेऊन बसलो होतो. माझ्या मुलाचे लाड करून मी तिथून सरळ स्मशानभूमीकडे निघालो. तेव्हा तिथे रात्रभर चितेजवळ असलेल्या माणसाने मला सांगितलं की काल वाऱ्यामुळे तुमच्या बायकोची चिता सारखी सारखी विझत होती आणि मला सारखं सारखं तिची ती चिता पेटवावी लागत होती. कसं कसं करून तिची चिता जळली गेली आहे. आणि मग त्यानंतर त्या माणसाने मला माझ्या बायकोची राख माझ्या हातात सुपूर्द केली आणि सोबतच त्याने माझ्याकडून एक चांगली रक्कम देखील घेतली, कारण की त्याला रात्रीमध्ये चिता जळती ठेवण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागला होता. त्यानंतर मी माझ्या बायकोची राख घेऊन घरी पोहोचलो तेव्हा माझी हालत खूपच खराब झाली होती. माझी बायको मला सोडून गेली होती, त्यामुळेच माझी अशी अवस्था झाली आहे असं सर्वांना वाटू लागलं. त्यामुळे सर्वांनी माझं सांत्वन केलं आणि मला धीर दिला. तर माझ्या मनात फक्त हाच विचार येत होता की देवाने माझ्या बायकोला इतक्या लवकर त्याच्याजवळ का बोलावलं? ती तर खूपच चांगली होती. माझ्या नजरेत तर माझ्या बायकोची अशी एकही चूक मला दिसत नव्हती. मी विचार करून करून अक्षरशः वेडा झालो होतो की माझ्या बायकोचं खरं सत्य काय आहे. आणि जेव्हा माझ्यासमोर माझ्या मेलेल्या बायकोचं सत्य आलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. माझं नाव मनोज आहे. मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होतो. आमच्या घरात एकूण 4 माणसं राहत होती. मी, माझे आईवडील आणि माझी एक विधवा आत्या, जी माझी एका दुसऱ्या आईप्रमाणेच होती. मी जेव्हा कॉलेजमध्ये शिकत होतो तेव्हा माझ्या आईचा मृत्यू झाला आणि आम्ही 3 लोक बाकी राहिलो. आई गेल्याने मी खूपच दुःखी झालो होतो. माझी आई खूप चांगली होती. मला माझ्या आत्याने आणि पप्पांनी आईच्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि नेहमीच ते माझ्यासोबत असायचे. ते दोघेही प्रयत्न करायचे की मला कधीही एकटेपणा जाणवू नये. मला नेहमीच त्यांच्याकडून खूप लाड आणि खूप प्रेम मिळालं होतं. मग त्यानंतर मी देखील काही महिन्यांनंतर स्वतःला सावरलं आणि मग पुन्हा एकदा माझं शिक्षण सुरू झालं.
माझं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा माझ्या पप्पांना आणि आत्याला माझ्या लग्नाची घाई लागली. मी देखील लग्नासाठी तयारी दर्शवली. तेव्हा अगदी घाईघाईत लगेचच माझ्यासाठी मुलगी शोधू लागले. तेव्हा माझ्या आत्याला तिच्या मेलेल्या नवऱ्याच्या कुटुंबातल्या एका मुलीचा विचार आला, जिला माझी आत्या अजूनही भेटायची. आत्याने मला सांगितलं की ती मुलगी खूप लहान वयापासूनच खूप समजूतदार आणि चांगली आहे. तिला आईवडील नाहीत आणि त्या दोघी बहिणी होत्या आणि फक्त एक लहान भाऊ आहे. तिने खूप बहादुरीने परिस्थितीचा सामना केला आणि दोन्ही बहीण भावांना एकटीनेच सांभाळलं. खरं तर ती त्यावेळेला खूप जास्त मोठी नव्हती. ती घरामध्ये लहान मुलांचे संस्कार वर्ग घ्यायची, सोबतच समस्या, टोटके, उपाय हे असं काहीतरी शिकवायची. तिने सांगितलेले टोटके, उपाय हे खूपच प्रभावशाली होते, ज्यामुळे ती थोडा बहुत कमावून स्वतःचा घर चालवत होती. मी हे सगळं ऐकलं तेव्हा खूप खुश झालो. मी तिला न पाहता तिच्यासोबत लग्नासाठी होकार दिला आणि मग माझ्या त्या होकाराने तर लगेचच आत्याने तिच्या कुटुंबातल्या इतर लोकांसोबत याबाबत चर्चा केली आणि मग लगेचच माझं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर माझ्या बायकोने हीच अट समोर ठेवली की लग्नानंतर देखील ती तिच्या बहिणीचं लग्न होईपर्यंत आणि भावाचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्या दोघांचा सांभाळ करेल. आणि मला या गोष्टीबद्दल काहीच प्रॉब्लेम नव्हता. उलट मी तर विचार केला होता की जर माझ्याकडूनही मदत करणं शक्य झालं तर मी देखील त्यांना मदत करेन. आमचं लग्न झालं. मी माझ्या बायकोला जेव्हा पाहिलं तेव्हा तिचा अगदी दिवाना झालो. ती ना फक्त संस्कारी होती तर दिसायला देखील खूपच सुंदर होती. तिच्यासोबत काही दिवस राहूनच मी तिच्या खूपच जवळ गेलो होतो. ती नेहमीच दुसऱ्यांची मदत करण्यासाठी तयार असायची. माझी बायको माझ्या आत्याने सांगितल्याप्रमाणेच होती. तिने कधीच मला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन दिलं नाही आणि माझी खूप काळजी देखील घ्यायची. आमच्या घरामध्ये सुख, शांतता आणि आनंद होता. फक्त कमतरता होती ती बाळाचीच आणि याची मला आता खूप उणीव जाणवायची. परंतु माझ्या बायकोच्या संयमामुळे मला देखील खूप धीर यायचा. आमच्या लग्नाच्या तिसऱ्या वर्षानंतर माझ्या वडिलांचा मृत्यू झाला. माझ्या वडिलांचा मृत्यू आणि सोबतच मला बाळ नसल्याने मी खूपच बेचैन झालो होतो. माझ्या आतमधील धीर आणि शांतता संपत चालली होती. अशामध्ये माझी बायको होती, जी नेहमीच मला देवाची कृपा, देवाचा आशीर्वाद याबद्दल नेहमीच आठवण द्यायची. ती मला संयम कसा ठेवायचा याबद्दल सांगायची. मी हैराण होतो की ती मुलगी असूनही मला हिंमत देत होती. खरं तर आमच्या कुटुंबातील लोकांनी आमचं जगणं नकोसं केलं होतं की आम्हाला मूळबाळ का होत नाही. आणि माझी आत्या तर उठता बसता माझ्या बायकोला खूप काही टोमणे मारायची, जणू काय ते सर्व माझ्या बायकोच्या हातात होतं. मी माझ्या आत्याला समजावून समजावून वैतागलो होतो. उलट मी जेव्हा तिला काही बोलायचो तेव्हा ती आमच्याशी भांडायची, बोलायची की तुम्हाला काहीतरी यावर उपाय करून घेतले पाहिजेत जेणेकरून तुम्हाला मूलबाळ होईल.
याच टेन्शनमध्ये वेळ निघून चालला होता. जेव्हा आमच्या लग्नाला 6 वर्ष होणार होते तेव्हा आम्हाला आमच्या मुलाची गोड बातमी मिळाली. त्या बातमीने आम्हा तिघांचा आनंद जणू काही गगनात मावेनासा झाला होता. मी आणि माझ्या आत्याने माझ्या बायकोची खूप काळजी घेतली आणि तिची खूप सेवा केली होती. माझा मुलगा अगदी व्यवस्थित आणि तंदुरुस्त जन्माला आला होता, परंतु माझ्या बायकोची तब्येत खराब झाली होती आणि ती मृत्यूच्या दारात उभी राहिली होती. हे सर्व खूप अचानक झालं होतं आणि मी अशा धक्क्यासाठी अजिबातच तयार नव्हतो. आमच्या मुलाच्या पालनपोषणासाठी, भविष्यासाठी मी आणि माझ्या बायकोने खूप सारे स्वप्न रंगवले होते, परंतु मृत्यू हा त्याच्या मर्जीचा मालक असतो. तो कोणाच्याही इच्छा, अपेक्षा, स्वप्न बघत नाही. त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा तो येतोच. मृत्यूची जेव्हा वेळ असते तेव्हा ती येतेच आणि मग ती आल्यावर मनुष्याला देवाजवळ जावंच लागतं. परंतु माझ्या बायकोच्या अंत्यसंस्कारच्या वेळेला जे घडलं त्यामुळे मला खूप मोठा धक्का बसला होता. प्रत्येक परिस्थितीत मी माझ्या बायकोला अगदी पवित्र आणि शुद्ध पाहिलं होतं. शोधून देखील मला माझ्या बायकोच्या आतमध्ये कोणतीच कमतरता दिसत नव्हती. मला इतकं तर माहीत होतं की देव कोणावरही अन्याय करत नाही, कोणालाही उगाच शिक्षा देत नाही. असं तर होऊ शकत नाही की माझ्या बायकोच्या चुकांबद्दल देवाला माहीत नाही. मी तर खूप हैराण आणि धक्क्यामध्ये होतो की मी इतकी वर्ष माझ्या बायकोसोबत राहून देखील तिला ओळखू शकलो नाही. मला दुःख या गोष्टीचं देखील होतं, जर माझी बायको एखादा गुन्हा जरी करत असली आणि त्याबद्दल मला आधी माहीत तरी असतं, जेणेकरून मी तिला तो गुन्हा करण्यापासून अडवू शकलो असतो आणि या अशा शिक्षेतून वाचवू शकलो असतो. मी पश्चातापामध्ये बुडालो होतो. घरात त्या दिवसांमध्ये काय चालू होतं आणि रात्री माझ्या मुलाला कोण सांभाळत होतं मला काहीच माहीत नव्हतं. मी फक्त माझ्या मेलेल्या बायकोसाठी खूपच बेचैन होत होतो आणि देवाकडे तिच्या आत्म्याला शांतता लाभू दे यासाठी प्रार्थना करत होतो. एके दिवशी माझी आत्या माझ्याजवळ आली आणि थोडी अडखळतच बोलू लागली, मला तुझ्यासोबत थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. माझ्या आत्याने मला जे सांगितलं त्यामुळे मला खूपच राग आला होता. माझ्या बायकोला जाऊन जवळपास 20 ते 21 दिवस झाले होते की इतक्यातच माझी आत्या माझं दुसरं लग्न करू इच्छित होती. मी आत्यावर रागावू लागलो, बोलू लागलो की तुला माझ्या मेलेल्या बायकोबद्दल काहीतरी वाईट वाटायला पाहिजे आणि कमीत कमी इतक्या लवकर तरी माझ्यासोबत लग्नाबद्दल बोलू नकोस. मी तर अजूनही धक्क्यामध्ये होतो. आत्याला माझा तो राग समजला होता आणि मग ती बोलू लागली की मी आता म्हातारी झाली आहे, त्यामुळेच ती मला किंवा माझ्या मुलाला आता सांभाळू शकत नाही. मला देखील तुझ्या बायकोच्या मृत्यूचं दुःख आहे. जेव्हा मी माझ्या आत्याच्या बोलण्यावर इतकं काही लक्ष दिलं नाही तेव्हा आत्या बोलू लागली, बेटा ठीक आहे, मग असं असेल तर तू तुझं मूल स्वतः सांभाळ किंवा तुझं हे मूल तिला दे जी त्याला दिवसरात्र आईप्रमाणे सांभाळत आहे. मी आत्याचं बोलणं ऐकून हैराण झालो की माझ्या मुलाला कोण सांभाळत आहे, कारण की मला असं वाटत होतं की माझ्या मुलाला माझी आत्याच सांभाळत आहे.
हाच प्रश्न जेव्हा मी माझ्या आत्याला विचारला तेव्हा आत्याच्या उत्तराने मला खूप मोठा धक्का बसला. आत्याने सांगितलं की माझा मुलगा इतके दिवस माझ्या बायकोची लहान बहीण सांभाळत आहे, त्यामुळे तिची इच्छा होती की मी माझ्या बायकोच्या लहान बहिणीसोबत लग्न करावं, जेणेकरून माझ्या मुलाला आईचं प्रेम मिळत राहील आणि आमचं घर देखील सावरलं जाईल. मी आत्याचं बोलणं ऐकायला तयारच होत नव्हतो. मी माझ्या बायकोची जागा दुसऱ्या कोणाला देण्यासाठी अजूनही तयार नव्हतो. परंतु आत्या दिवसेंदिवस माझ्यावर दबाव टाकत होती. ती दर दिवशी मला माझा मुलगा दाखवायची, जो अगदी अंघोळ वगैरे करून व्यवस्थित स्वच्छ असायचा. आत्याचा हट्ट होता की मी मुलासाठी तरी माझ्या बायकोच्या लहान बहिणीसोबत लग्न करावं आणि तिला कायमस्वरूपी आमच्या घरात ठेवून घ्यावं. मी माझ्या कामावर जायला सुरुवात केली. मी पूर्ण पूर्ण दिवस घराच्या बाहेर राहायचो आणि परत आल्यावर शांतपणे आत्याचा तो हट्ट ऐकायचो. एके दिवशी आत्याने मला सांगितलं की तुझा मेहुणा देशाच्या बाहेर जात आहे. मी थोडा हैराण झालो. मला माझ्या बायकोने ती जिवंत असताना सांगितलं होतं की तिच्या भावाचं शिक्षण पूर्ण झालं आहे आणि त्याला नोकरीसाठी दुसऱ्या शहरात जायचं आहे. माझी बायको त्या प्रयत्नात होती की तिचा भाऊ दुसऱ्या देशात जाण्याआधी तिच्या बहिणीचं लग्न व्हावं, जेणेकरून तो गेल्यानंतर ती एकटी राहू नये. परंतु तिला कोणतंच चांगलं स्थळ मिळत नव्हतं. आता माझ्या बायकोच्या भावाच्या बाहेर जाण्याबद्दल ऐकून मला तिच्या बहिणीचा विचार आला. आता माझ्या डोक्यात विचार येऊ लागला, जर मी असाच नकार देत राहिलो तर माझी मेहुणी माझ्या मुलाला सांभाळण्याच्या नादात आयुष्यभर अविवाहितच राहील किंवा तिचं लग्न होईल आणि मग माझ्या मुलाला सांभाळण्यासाठी कोणीही राहणार नाही. कारण की आत्या तर खरंच आता म्हातारी आणि अशक्त राहू लागली होती. ती आजारी राहू लागली होती आणि तिला आता थोडं कमी दिसत होतं. मी विचार करून करून हैराण होऊ लागलो, टेन्शनमध्ये येऊ लागलो आणि मग शेवटी मी माझ्या आत्याचं म्हणणं ऐकण्याचा निर्णय घेतला आणि एके दिवशी कामावर जाण्यापूर्वी आत्याला उत्तर दिलं की जशी तुझी इच्छा आहे तू कर, मला काहीच प्रॉब्लेम नाही. माझ्या त्या उत्तराने माझी आत्या खूपच खुश झाली. मी जाताच तिने लगेचच माझ्या माघारी लग्नाची तयारी करायला सुरुवात केली. मी जसं कामावरून संध्याकाळी घरी परत आलो हे पाहून हैराण झालो की आत्याने माझ्या लग्नाची सगळी तयारी केली होती. मी तर तसाही स्वतःला या गोष्टीसाठी तयार केलं होतं. त्यामुळे मी शांतपणे लग्नासाठी तिथे बसलो आणि माझ्या मुलासाठी ते लग्न केलं. लग्नानंतर मी उदास होतो. मी माझ्या खोलीत आलो. मला टेन्शन होतं की माहीत नाही माझी दुसरी बायको तिच्या मोठ्या बहिणीप्रमाणे समजदार आणि चांगल्या स्वभावाची आहे की नाही, ती संस्कारी आहे की नाही आणि माहीत नाही ती माझं घर सांभाळेल की नाही. अजूनही माझ्या मनात माझ्या पहिल्या बायकोचं स्थान कायम होतं. जसं मी माझ्या पहिल्या बायकोवर प्रेम करत होतो तसंच प्रेम मी माझ्या दुसऱ्या बायकोवर करू शकेन का? तिला माझ्या मनात जागा देऊ शकेन का? असे खूप सारे प्रश्न माझ्या डोक्यात फिरत होते. या लग्नानंतर देखील माझं रुटीन तेच होतं. मी सकाळी सकाळी कामावर निघून जायचो. संध्याकाळी कामावरून घरी परत आल्यावर माझ्या खोलीमध्ये कैद व्हायचो. माझी दुसरी बायको शांतपणे माझं प्रत्येक काम करत होती. माझी खोली देखील आता खूप स्वच्छ राहू लागली होती. इच्छा नसताना देखील माझ्या मनात तिचे विचार येऊ लागले आणि विचित्र गोष्ट तर ही होती की मी आजपर्यंत माझ्या दुसऱ्या बायकोला पाहिलं देखील नव्हतं.
मला माहीत नव्हतं की ती कशी मुलगी आहे, कारण की जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा ती लहान होती आणि त्यानंतर तिला बघण्याचा कधी प्रसंग आलाच नाही. माझ्या बायकोने कधीही तिच्या बहिणीला आमच्या घरी बोलावलं नव्हतं की कधी मला त्यांच्या घरी घेऊन गेली नव्हती. लग्नानंतर तर मला तिला पाहण्याची इच्छाच नव्हती. एके दिवशी जेव्हा मी कामावरून घरी परत आलो तेव्हा माझ्या खोलीमध्ये दुसऱ्या बायकोला पाहून मला खूप मोठा धक्का बसला. ती तर तिच्या मोठ्या बहिणीपेक्षा देखील दिसायला खूप जास्त सुंदर होती. परंतु मी असं सौंदर्यावर भुलणारा माणूस नव्हतो आणि तिचं ते सौंदर्य मला तिच्या प्रेमात टाकणारं नव्हतं. माझी नजर तिच्यावर टिकून होती. तिच्या चेहऱ्यावर असलेल्या शांततेमुळे आणि सुखामुळे तिला बघून असं वाटत होतं जणू काय ती तिच्या बहिणीच्या मृत्यूमुळे अगदी आनंदी, अगदी रिलॅक्स आहे. हा विचार करून मी एका वेगळ्याच विचारात बुडालो होतो. मी तिला रागात पाहत विचारलं, तू इतकी आनंदी कशामुळे आहेस? माझा प्रश्न नक्कीच तिच्यासाठी विचित्र होता. ती टेन्शनमध्ये येऊन मला पाहू लागली. तेव्हा मी पुन्हा बोलू लागलो, तुला तर तुझी बहीण गेल्याचं काहीच दुःख नाही, उलट तू तर तिची जागा घेऊन एकदम खुश दिसत आहेस. तुझी बहीण तर तरुणपणीच देवाला प्यारी झाली आहे आणि माहीत नाही तिच्या आत्म्याला वरती शांतता मिळेल की नाही, कारण की अंत्यसंस्काराच्या वेळेला तिची चिता व्यवस्थित जळतच नव्हती. मी माझ्या बायकोच्या अंत्यसंस्काराच्या वेळेला घडलेला तो प्रसंग इच्छा नसतानाही सांगितला होता. मी ते रहस्य इच्छा नसताना देखील रागारागात सांगितलं. माझ्या त्या बोलण्यावर जेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला तेव्हा मला माझ्या चुकीची जाणीव झाली आणि मी शांत झालो. माझी दुसरी बायको काही वेळ हैराण होऊन मला पाहू लागली आणि मग खूपच वाईट पद्धतीने रडू लागली. मी तिला रडताना पाहून जरा दचकलोच आणि मग रडत रडत ती असं काही बोलून गेली ज्यामुळे मला समजून चुकलं होतं. ती सारखं सारखं हेच बोलत होती की मला याचीच भीती होती की ताईवर देव नक्कीच नाराज होईल आणि तिला नक्कीच कठोर शिक्षा देईल, परंतु ती माझं काहीच ऐकत नव्हती. माझ्या बायकोच्या त्या बोलण्यावर मी अगदी हैराण झालो. याचा अर्थ माझी मेलेली बायको असं काही करत होती ज्याबद्दल तिच्या बहिणीला माहीत होतं आणि ती तिला अडवायची देखील. मी जेव्हा बायकोला त्याबद्दल सविस्तर विचारलं तेव्हा ती जरा घाबरलीच आणि मग विषय बदलण्याचा प्रयत्न करू लागली. परंतु मी तिला मला सर्व काही खरं खरं सांग अशी सक्त ताकीदच दिली. तेव्हा तिने मला तिच्या मोठ्या बहिणीचं खरं रूप सांगितलं, ज्याला ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. तिने सांगितलं की माझी ताई खरंच खूप चांगली मुलगी होती. तिला काळा जादू, टोटके, समस्या यांसारखी पुस्तकं वाचायची खूप आवड होती आणि तिला याबद्दल खूप ज्ञान देखील मिळालं होतं. एके दिवशी आमच्या परिसरातल्या एका मुलाला थोडा त्रास झाला तेव्हा त्याच्या आईच्या टेन्शनवर माझ्या बहिणीने असे काहीतरी तंत्रमंत्र करून विभूती त्या मुलावर फुंकली, ज्यामुळे त्या मुलाला बरं वाटलं. त्या प्रसंगानंतर माझी बहीण खूपच प्रसिद्ध झाली की ती एक खूप चांगली समस्येचं निराकरण करणारी स्त्री आहे.
तिच्याकडे प्रत्येक समस्येवर उपाय आहे. त्यामुळे वेगवेगळे लोक आमच्या घरी येऊ लागले आणि माझी बहीण तावीजाच्या नावावर, उपायांच्या नावावर तिने वाचलेल्या पुस्तकांपैकी काही टोटके त्या लोकांना सांगायची. त्यातील बऱ्याच लोकांना त्याचा फायदा देखील व्हायचा आणि मग ते लोक माझ्या बहिणीला काही पैसे देऊन निघून जायचे आणि मग त्यातून आमचा खर्च भागायचा. परंतु कठीण प्रसंगासाठी आमच्याकडे काहीच पैसे जमा केलेले नव्हते. अचानकच माझ्या भावाची तब्येत खराब झाली. तो दवाखान्यात मरणाच्या दारात उभा होता. त्यावेळी आमच्याजवळ त्याच्या उपचारासाठी काहीच पैसे नव्हते. आम्ही खूपच टेन्शनमध्ये होतो. त्या दिवसांमध्येच एक पुरुष माझ्या बहिणीजवळ आला आणि तो बोलू लागला की मला एका मुलीसोबत लग्न करायचं आहे, परंतु त्या मुलीचं लग्न झालेलं आहे. त्याची इच्छा होती की माझ्या बहिणीने असं काहीतरी करावं, अशी काही विभूती फुंकावी ज्यामुळे त्या मुलीचा घटस्फोट व्हावा आणि त्यामुळे तो मुलगा त्या मुलीला मिळवू शकेल. सुरुवातीला तर माझ्या बहिणीने हे असं करण्यास नकार दिला, कारण की तो तर एक प्रकारे गुन्हा होता. परंतु जेव्हा त्या माणसाने 1.5 लाख देण्याचं कबूल केलं तेव्हा माझ्या बहिणीने भावाला वाचवण्यासाठी माहीत नाही असे काय तंत्रमंत्र केले, अशी काय जादू केली ज्यामुळे त्या माणसाची ती इच्छा पूर्ण झाली आणि मग आमच्या भावावर आरामात उपचार केले गेले. मग त्यानंतर प्रत्येक दिवशी असेच लोक आमच्या घरी येऊ लागले जे चुकीची इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी माझ्या बहिणीकडून उपाय मागायचे आणि मग खूप सारे पैसे माझ्या ताईच्या हातात देऊन निघून जायचे. एके दिवशी मी माझ्या बहिणीला लपून हे सर्व करताना पाहिलं तेव्हा माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. माझी बहीण काहीतरी काळा जादू, अघोरी तपस्या असं काहीसं करत होती आणि हे खूप चुकीचं होतं. मला खूप वाईट वाटलं. मी माझ्या बहिणीला अडवू लागले, तिला समजावू लागले की तू तुझ्या कृत्याबद्दल देवाकडे माफी माग आणि यापुढे असं काही करू नकोस. तेव्हा ती बोलू लागली, जर मी असं केलं नसतं तर आपला भाऊ कधीच मेला असता. मी त्या गोष्टीवर खूप चिडले होते. मी माझ्या बहिणीला सांगितलं की हे असं करून चांगल्या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यापेक्षा चांगलं तर हेच होतं की आपला भाऊ मेला असता. ताई, तू हे हरामाचं काम करू नकोस. जन्म आणि मृत्यू तर देवाच्या हातात आहे, त्यात आपण लुडबुड करणं हे खूप मोठं पाप आहे. मी माझ्या बहिणीला खूप समजावत होते, परंतु आता तिच्या मनात पैशांची हाव निर्माण झाली होती. ती इतकी चांगली होती की ती लहान मुलांना संस्कार वर्ग शिकवायची, परंतु तिने पैशांच्या लालसेपोटी सर्व काही गमावलं होतं. तिचं आयुष्य खूप चांगलं होतं, तिचं लग्न देखील झालं, परंतु तिने ती काळी जादू, अघोरी तंत्रमंत्र करण्याचं सोडलं नाही आणि पैसा कमवत राहिली. त्यामुळेच ती कधीही तुम्हाला आमच्या घरी घेऊन आली नाही. मी सर्व ऐकत होतो. माझी बायको बोलत होती की मला भीती वाटत होती की जर देव नाराज झाला तर शिक्षा न देताच सरळ मृत्यू देईल आणि वर देखील ताईच्या आत्म्याला मुक्ती मिळणार नाही. आणि माझं ते बोलणं खरं ठरलं. मी अगदीच शांत झालो. मी माझ्या बायकोला इतकी चांगली समजत होतो आणि ती फक्त काही पैशांच्या लालसेपोटी हे इतकं सगळं वाईट करत होती. आणि माझ्यासमोर बसून माझी दुसरी बायको तिच्यासारखी वाईट कृत्य न करता देखील देवाला घाबरत होती. देवाने मला खरंच आता खूप चांगली बायको दिली होती. काळा जादू करणारे आणि काळा जादू करून घेणारे या दोघांसाठी देखील देवाच्या घरामध्ये खूप मोठी शिक्षा आहे.
त्यामुळे माझी सर्वांना हीच विनंती आहे की अंधश्रद्धा, काळा जादू या सर्वांपासून लांबच राहा आणि आपल्याला देवाने जे आयुष्य दिलं आहे ते अगदी सुखाने व्यतीत करा, कारण की देवाच्या पुढे कोणीच मोठं नाही. देवाने आपल्यासाठी जे ठरवलं आहे ते अगदी योग्यच ठरवलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.